शुभ सकाळ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर आज मी डायरेक्टच सुरुवात केली कॅमेरा हातात घेऊन, कारण की काय झालं, तशी सुरुवात मला आज करायची नव्हती, म्हणजे आज व्हिडिओ वगैरे काही काढायचा नव्हता, परंतु काही सण वगैरे असले ना की वाटतं की चला कॅमेरा स्टार्ट करावा असं म्हणून, आणि ती सवयच लागलेली. भरपूर सारे व्हिडिओ हे क्लिक झालेले असतात, भरपूर सारे व्हिडिओ काढलेले असतात. सुरुवातीचे व्हिडिओ काढले जातात, परंतु नंतर व्हिडिओ काढण्याची काही इच्छा होत नाही, असंच काहीसं होऊन जातं. आणि आजही तसंच झालं. सुरुवातीला झोपेतनं उठली, घरातलं सगळं काही आवरलं, तेव्हा काही व्हिडिओ चालू केला नाही, परंतु म्हटलं आता चला काहीतरी देवपूजा करते आणि उंबरठा लेपन करायचं आहे. तर आज उंबरठा लेपन करायचं आहे, देवपूजा करायची, भरपूर सारे कामं आहेत. आणि थोडीशी लेट उठली, कारण की आज आहे सर्व पितृ अमावस्या. आणि लेट उठण्याचं कारण असंच की ते पुढे जाऊन मी तुम्हाला सांगते. तर काहीतरी सण वगैरे असले ना तर घरातली लेडीज जर स्ट्रॉंग राहिली, घरातली स्त्री जर स्ट्रॉंग राहिली किंवा ती हेल्दी आणि मनाने सदृढ आणि शरीराने पण जर सदृढ राहिली ना तर सगळं काही व्यवस्थित होऊ शकतं. तसंच माझ्या बाबतीमध्ये आज काहीतरी उलटं झालेलं आहे. सर्वपित्री अमावस्येच्या शुक्रवारच्या दिवशी, पहिल्या दिवशी शुक्रवारी संध्याकाळी 7 वाजेपासून अचानक खूप सारा जास्त त्रास सुरू झाला मला. आता तो त्रास काय हे सांगते मी. बघा, पाणी कमी पिण्याचे एवढे तोटे होऊ शकतात. हे म्हणतात की पाणी पिलं पाहिजे, पाणी पिलं पाहिजे, परंतु पाणी कमी पिलं पाहिजे याचासुद्धा एवढा मोठा तोटा होऊ शकतो हे मी आजपर्यंत माझ्या वयामध्ये पहिल्यांदा मी बघितलं की पाणी कमी पिण्याच्या नुकसान एवढं होऊ शकतं. आत्तापर्यंत मला वाटायचं की माझं पाणी पिण्याचं प्रमाण खूप जास्त आहे, मी दिवसातनं 3-3.5 लिटर पाणी पिते, परंतु माहिती नाही पाणी पिण्याचं प्रमाण कसं काय कमी झालं किंवा मेडिकलवाल्याने तसं सांगितलं की त्यांचं पाणी पिण्याचं प्रमाण कमी झालं असेल असा त्यांनी गेस काढला आणि मे बी असू शकतो, कारण की माझं पण सध्या स्वतःवर लक्ष नव्हतं, दुर्लक्ष झालेलं सारखं झालं. परंतु आयुष्यातला माझ्यासाठी खूप मोठा हा लेसन लर्न आहे की पाणी कमी पिण्याचं नुकसान एवढं होऊ शकतं आणि त्याच्यामुळे बॉडीमध्ये खूप जास्त त्रास झाला. आता तो त्रास मी इथं सोशल मीडियावर सांगू शकत नाही. व्हायरल म्हणते मी, इन्फेक्शन झाल्यासारखं झालं मला. आणि इन्फेक्शन एवढं झालं की शुक्रवारी रात्रभर मी सोप्याला पाठ लावून अशीच्या अशी बसलेली, अजिबात झोपले नाही किंवा काही डोळ्याला डोळा लागला नाही माझा. शुक्रवारी रात्रभर माझा रात्र पूर्ण अशी गेली आणि मग शनिवारी दुपारी 1:30 वाजेला मी झोपेतून उठली. असंच माझं काहीसं झालं. आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी सर्वपित्री अमावस्या होती रविवारी. तर सर्वपित्री अमावस्या असो किंवा कुठलेही सण असो, जर मनासारखं झालं नाही ना तर खूप चिडचिड होते. रात्री रात्रभर झोप लागत नाही, दिवसाला दिवस निघून जातो, परंतु रात्री जेव्हा जास्त त्रास होतो ना तेव्हा सगळे घरातले लोकं झोपलेले असतात आणि आपण त्यांची गंमत बघत असतो आणि रात्रभर जागे असतो, त्यावेळेस खूप वाईट वाटतं. आणि पहाटे पहाटे डोळा लागला तर तो सकाळी उजेड पडला तोपर्यंत डोळा उघडत नाही. तसंच माझं आजचं पण तसंच झालं होतं.
आणि माझा स्वभाव असा आहे की सण असले ना तर पिरियड्स आले किंवा तब्येत ठीक राहिली नाही, तब्येतीने साथ दिली नाही, तर माझी एवढी चिडचिड होऊन जाते, एवढी चिडचिड होऊन जाते. आणि आज अमावस्येच्या दिवशी पण तसंच झालं. आतमध्ये मनाला खूप जास्त राग येत होता, कारण की काय झालं, प्लॅनिंग अशी केली होती आम्ही, फ्रायडेच्या दिवशी कलरिंग करणारवाला बघून गेला होता, किचनला आणि हॉलला कलरिंग करायची होती. आणि सॅटर्डेला सकाळी सकाळमध्ये 9 वाजेला तो कलरिंग करायला येणार होता किचनला आणि हॉलला. आणि फ्रायडेला माझी रात्री यांनी माझी तब्येत बघितली, थंडी, त्या इन्फेक्शनमुळे मला व्हायरल पण झालं. रात्रीच थंडी वाजत होती, डोकं खूप दुखत होतं, बॉडी पेन खूप होत होतं. तर हे म्हटले राखी पहिले तब्येत महत्त्वाची आहे, कलरिंग वगैरे काही एवढं इम्पॉर्टंट नाही आहे, नंतर केलं जाईल. परंतु मला अर्जंट कलरिंग करायचं होतं किचनला आणि हॉलला. आणि सकाळी यांनी माझी पहाटेला एवढी थंडी भरवली मला, आणि पहाटे यांनी माझी गंमत बघितली तर त्यांनी पहाटे 3 वाजेला कलरिंग जो पेंटर असतो त्या कलरिंग करणारवाल्याला कॉल केला आणि सॉरी मेसेज केला आणि त्याला नाही सांगितलं की सॅटर्डे संडे कलर पॉसिबल होणार नाही असं म्हणून. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय सर्वपित्री अमावस्या म्हणजेच आपले जे पंधरवाडा चालू असतो, पितृपक्ष चालू असतो, तो पितृपक्षाचा शेवटचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या असते. तर सर्वपित्री अमावस्या ही कोणी करावी किंवा पित्रांना जीव घालावं की नाही, तर ह्या बऱ्याचशा गोष्टी आणि भरपूर सारे प्रश्न पडलेले असतात. तर ज्यांचे आईवडील किंवा ज्यांचे सासू सासरे जिवंत असतात त्यांनी पित्र घालायचे नाहीत. जोपर्यंत त्यांचे आईवडील जिवंत आहेत तोपर्यंत त्यांचे सासू सासरे त्यांच्या आईवडिलांची किंवा त्यांच्या सासू सासऱ्यांची ते घालू शकतात. म्हणून त्याच्यामुळे मग मी माझ्याकडे श्राद्ध वगैरे असं काही राहत नाही, फक्त काहीतरी गोडधोड करून देवाला नैवेद्य दाखवून प्रत्येक वर्षाला करत असते. ज्याचे सासू सासरे किंवा सासू किंवा सासरे कोणीतरी एक्सपायर झालेले असतात त्यांच्याचकडे श्राद्ध केलं जातं. म्हणून मग मी असं श्राद्ध वगैरे करत नाही. त्या दिवशी काहीतरी गोडाधोडाचं करायचं. प्रत्येक वर्षाला पुरणपोळी राहते माझ्याकडे, परंतु ह्या वर्षी पुरणपोळी केली नाही. तर पुरी केली, आलू मटरची भाजी केली, जे की नेहमी फेमस असतं आणि सगळ्यांच्या आवडीचं असतं. एक तर छोलेपुरी करत असते, एक तर मग आलू मटरची भाजी, पुरी, मसाले भात आणि खीर केली. तर पापड भजी वगैरे काही काढलं नाही, कोणी खात नाही त्याच्यामुळे मग मी काढलं नाही. फक्त नाचणीचा पापड बनवून घेतला होता, तळून घेतला होता. तर अशा प्रकारे हे आजचं जेवण करून घेतलं. आजचा स्वयंपाक झाला. आणि कितीही मनामध्ये चिडचिड झाली किंवा काहीही झाली, फक्त मनाला एवढंच म्हणायचं असतं की जी गोष्ट येते किंवा जो प्रसंग येतो त्या प्रसंगाला तोंड द्यायचं आणि पुढे जायचं. तसंच मी आज पण केलं. कारण कशामुळे झालं, पुढे लगेच नवरात्र आहे 2 दिवसामध्ये, म्हणजे उद्याच्या दिवशी सर्वपित्री अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी लगेच नवरात्र आहे. जर तब्येतीने साथ दिली नाही मोठ्या मोठ्या सणांना, मग ते गणपती असो, नवरात्र असो, दिवाळी असो, तर अशक्तपणा आलेला असतो, विकनेसपणा आलेला असतो. आणि लेडीजच घरातलं सगळं करत असते, सगळ्या गोष्टी लेडीज करत असते. लेडीज जर शांत बसून गेली घरातली गृहिणी तर कोणीच काहीच करू शकत नाही. सगळेजणी आपल्या तोंडाकडे बघत असतात. त्याच्यामुळे मग अजून असं वाटतं की एवढ्या दिवसापासून कुठलाच सण नव्हता, तेव्हा तब्येत छान अशी टकाटक होती आणि बरोबर ह्या सणांनाच असं झालं आणि त्याच्यामुळेच मला पण ते झालं की 2 दिवस छान गेले असते, सॅटर्डे संडे घर पूर्ण आवरलं गेलं असतं, घरातलं क्लिनिंग होऊन गेलं असतं. आता गोष्ट गेली ती 9 दिवसानंतरच, म्हणजे नवरात्र झाल्यावरच आता ही गोष्ट करावी लागेल. घरातलं कलरिंग असो किंवा मग किचनचं जे अर्बन कंपनीवाल्यांना बोलवायचं आहे, किचन क्लीन करायचं आहे, खूप दिवसापासून हे काम पेंडिंग झालं पडलं आहे आणि माहिती नाही असं का होतं आहे. घरातली भरपूर सारी कामं पुढे सरकत नाही आहे, पेंडिंग पडलेली आहेत. मे बी मग तिशाची एक्झाम असेल किंवा मग भरपूर साऱ्या अशा गोष्टी असतात की आज नको करायचं, उद्या नको करायचं. त्याच्यामुळे अजूनच जास्त मनामध्ये विचार तयार होऊन जातात की हे असं कशामुळे होतं आहे की कामं पेंडिंग पडत आहेत, पुढे कामं सरकत नाही आहेत किंवा मग काहीतरी गोष्टींना अडथळा येतो आहे प्रत्येक गोष्टीला. आता हे किचन मला क्लिनिंग करायचं आहे, जे की एक्झॉस्ट फॅन आहे, किचनला कलर द्यायचा आहे, ह्या गोष्टी खूप जास्त दिवसापासून रखडल्या आहेत, परंतु त्या पुढेच सरकत नाही आहेत. आणि रोज प्रत्येक सॅटर्डे संडे यांना म्हणत असते, आज त्याला बोलवा, आज हे घ्या, काय म्हणतात त्याला ना, आज शेड्यूल तयार करा, आज बोलवा, परंतु होतच नाही पॉसिबल. एक तर त्या लोकांचं येणं होत नाही, त्यांनी कुठेतरी घेऊन ठेवलेलं असतं काम, एक तर मग आपलं होत नाही. कलरिंगवाल्यांचं पण तसंच झालं, 2 कलरिंगवाल्यांना बोलवलं <clears throat> परंतु एक तर मग ते बार्गनिंग करत नाही किंवा त्यांच्या रेटने ते काहीतरी सांगतात आणि आपण आपल्या रेटवर ठाम असतो, त्याच्यामुळे मग ते पण कामं पुढे सरकत नाही. अशाच काहीशा गोष्टी असतात की त्या सगळ्या व्यवस्थित जुळून यायला पाहिजे आणि हा जो कलरिंगवाला आला होता याच्याशी व्यवस्थित जुळून आलं, त्याच्यामुळे मग ते काम पॉसिबल होणार होतं, परंतु मध्येच माझ्या तब्येतीने साथ सोडली. तर असो सुरू असतात ह्या गोष्टी मध्ये मध्ये, तब्येत आहे आता होणारी गोष्ट होत असते, परंतु ह्या गोष्टीतनं मी एक खूप मोठा लेसन लर्न शिकली की आपल्या शरीराला जे निसर्गाने असो किंवा देवाने असो जेवढ्या काही गोष्टी दिलेल्या आहेत तेवढ्या गोष्टी करणं खूप इम्पॉर्टंट आहे. त्या गोष्टींची जर आपण काळजी घेतली, मग ते पाणी असो, जेवण असो, फ्रूट्स असो, ड्रायफ्रूट्स असो, प्रत्येक गोष्टी जर आपण खाल्ली, कॅल्शियम असो, व्हिटॅमिन D3 असो किंवा B12 असो, ह्या सगळ्या गोष्टींची जर आपण व्यवस्थित काळजी घेतली तरच ह्या गोष्टी पॉसिबल होऊ शकतात. तर माझं सगळं आवरलं गेलं आणि मी तुम्हाला पहिले म्हटली की भरपूर अशा गोष्टी आहेत की ते कामं रखडले गेले आहेत. आता हा माठ आहे माझा पाण्याचा माठ, खूप महिन्यापासून यांना सांगते, उन्हाळ्यापासून माठ चेंज करू, माठ चेंज करू. आता माठ संपूर्ण माठ चांगला आहे, पाणी त्याच्यातलं पाणी पण व्यवस्थित थंड होतं, व्यवस्थित सगळं पाणी होत असतं चांगलं, परंतु आजूबाजूचा त्याचा लेअर गरमीमुळे किंवा गॅसमुळे तिथं गरम असतो, गॅस चालू असतो, त्याच्यामुळे तो भुरसट पडलेला आहे, म्हणून तो किचन ओट्यावरचा माठ पण व्यवस्थित दिसत नाही. परंतु यांचं म्हणणं आहे की माठ सगळं व्यवस्थित आहे, कशाला माठ चेंज करते असं म्हणून. परंतु मी माझं असं आहे की त्याचा बाहेरचा लेअर अजिबात चांगला दिसत नाही, कलरिंग म्हणजे त्याचा कलर गेलेला आहे, जो माठाचा कलर आहे तो व्हाईट झालेला आहे. तर ते पण काम डिले झालेलं आहे. असे भरपूर गोष्टी आहेत बारीक बारीक. तर माझं सगळं आवरलं गेलं आणि मी पोछा मारून घेतला, जे की आज अमावस्या होती. जाडं खडे मीठ, हळद, लिंबू ह्या सगळ्या गोष्टी पाण्यामध्ये टाकून त्याची मी घराला पोछा मारून घेतला. सगळं घरातलं आवरलं गेलं, तयारी वगैरे झाली आणि पिंपरी जायचं होतं आम्हाला. पिंपरी जाण्याचे कारणं भरपूर आहेत. उद्या नवरात्र आहे, तर नवरात्र असल्यामुळे त्रिशाचं काहीतरी जे ज्वेलरी असते नवरात्रीची आपली ऑक्सिड, तर ती ऑक्सिडाईज ज्वेलरी आणायची होती त्रिशाची. आणि भरपूर कामं होते पिंपरीला बारीक बारीक. तब्येत बरी नव्हती, परंतु हे पण आणि त्रिशा पण किरकिर करत होती, झोपून काय होणार आहे, आराम करून काय होणार आहे, सण आहेत, हे पण म्हटले राखी सण आहे जाऊ दे. आणि आराम तर घरी होत नाही, घरी बसलं म्हणजे तरी पण काही ना काही काम होऊन जातं. तर मग दुपारी खीर खाल्ली होती, त्याच्यामुळे चहा प्यायची इच्छा नव्हती. तर इथं मी दोघांसाठी जे की अफ्रेश असतं, कधी संध्याकाळी चहा प्यायची राहिली नाही तर ग्रीन टी पिते घेतो आम्ही. एक तर मग अफ्रेश घेतो, तर मग दोघांनी अफ्रेश घेऊन घेतलं, म्हणजे चहाच्या रिप्लेसमेंटमध्ये अफ्रेश घेतलं तर अजून चांगलं फ्रेश वाटत असतं. मग कधीतरी मध्ये मध्ये हे अफ्रेश घेऊन घेतो. खीर खाल्ल्यामुळे थोडंसं हेवीपणा जाणवत होता. तर आम्ही पिंपरी गेलो, संध्याकाळी शार्प 5 वाजून 10 मिनिटांनी पिंपरी जायला निघालो. तर पिंपरीला गेलो, मला माझ्या स्वतःसाठी काही कामं करायची होती ते मी केली आणि परत घरी आलो. 8 वाजेला 8:15 वाजता घरी आलो आणि परत त्रिशाला नविकाला घेतलं. तर आज होता पुण्यामध्ये पोळा, जो की मागच्या अमावस्येला आपल्या भागाकडे पोळा होता, परंतु पुण्याकडे इकडं जुन्नर किंवा पुण्या साईडला आजच्या अमावस्येला म्हणजे सर्वपित्री अमावस्या जी असते त्या अमावस्येला पोळा असतो. तर पिंपरीमध्ये एवढी भरमसाठ गर्दी, गावाकडच्या पूर्ण लोकांचा पोळा आज होता, म्हणून प्रत्येक गल्लीमध्ये एवढ्या सगळ्या कान्याकोपऱ्यातल्या गल्लींमध्ये आम्ही गाडी टाकली, परंतु प्रत्येक गल्ली फुल भरली होती आणि प्रत्येक ठिकाणी डीजेचा आवाज, खूप जास्त गर्दी होती. तर त्रिशाला आणि नविकाला घेऊन जायचं कारण असं, नविकाला बँगल्स घ्यायच्या होत्या, तर ती सोबत राहिली तरच तिची साईज कळेल. मी संध्याकाळी जाताना बघून आली, परंतु मला साईजचा व्यवस्थित अंदाज येत नव्हता, म्हणून मग परत घरी आलो. स्वयंपाक काही करायचा नव्हता जास्त, फक्त घरी येऊन गरम गरम पोळ्या करायच्या होत्या. दुपारची भाजी, मसाले भात आणि खीर उरली होती. तर मग परत घरी आलो, त्रिशा नविकाला घरी घेतलं आणि परत त्यांना घेऊन गेलो. त्रिशाला 3 म्हणजे ती 3 बिंदी असते 3 साईडची, ती बिंदी घ्यायची होती आणि नविकाला एक सिंगल बिंदी घ्यायची होती. तर बघा, नवरात्राचे दिवस, गणपतीचे दिवस, दिवाळीचे दिवस एवढे सुंदर दिवस लागायला लागतात ना. हा आमच्या घरापासून पिंपरीकडे जायचा जो रस्ता आहे तो एवढा सुंदर व्ह्यू वाटत असतो संध्याकाळच्या वेळेस. आम्हाला तर एवढा आवडतो ना हा व्ह्यू आणि खूप पॉझिटिव्ह एवढा एरिया वाटत असतो, कारण की त्याच्या साईडला डाव्या साईडला पूर्ण नर्सरी आहेत, ज्या की पिंपरी चिंचवडमध्ये कुठे जेवढ्या नर्सरी नसतील एवढ्या नर्सरी ह्या आमच्या घराजवळ एवढ्या छान नर्सरी आहेत. असं वाटतं ना त्या नर्सरींजवळच थांबावं, कारण की तिथं खूप छान असं हिरवंगार वातावरण आणि पूर्ण झाडांना फुलं आलेले असतात. खूप छान पॉझिटिव्ह असा एरिया वाटत असतो. तर त्रिशाला 3 in 1 बिंदी आणि नविकाला वन साईड बिंदी घ्यायची होती. त्याच्यामुळे मग सोबत असल्या की तर त्या सोबतच त्या वस्तू घेता येतात, नाहीतर मग घरी आल्यानंतर परत त्या वस्तू फेल होऊन जातात किंवा मग परत एक्सचेंज करायला जावं लागतं. म्हणून मग आम्ही डिसाईड केलं की यांना परत घरून तिथं घेऊन जावं. तर त्रिशाला मी पहिल्या दिवशी फ्रायडेला नाही सॉरी थर्सडेला का वेनसडेला मी आली, त्या दिवशी बिंदी मी घेऊन गेली होती त्रिशाला. तर ती ही बिंदी एका साईडला तुटलेली निघाली, परत इथं आली आणि परत एक्सचेंज करून घेतली ही बिंदी. तर मेकअप वगैरे केल्यानंतर ह्या वस्तू छान दिसत असतात. आणि खूप जास्त गर्दी होती पिंपरीमध्ये, म्हणजे अतिप्रमाणामध्ये गर्दी होती. आपल्याला चालायची गरज पडत नाही, आपोआप मागून लोटणारे लोटत असतात आणि आपण पुढे सरकत असतो. एवढी वाईट परिस्थिती असते गणपती नवरात्रामध्ये. तर असेच आजची पण तीच परिस्थिती होती सेम, म्हणून आम्ही मुलींना सहसा आणत नाही, परंतु पिंपरीमध्ये येण्याचं काम पण तेवढंच इमर्जन्सी होतं. आणि ह्या वस्तू अशाच दिवसांमध्ये बाहेर निघत असतात किंवा अशाच दिवसांमध्ये ह्या व्हरायटीज बघायला मिळत असतात. त्याच्यामुळे मग ह्या दिवसांमध्येच आलेली काहीतरी मजा असते आणि वस्तू पण ह्याच दिवसांमध्ये काय म्हणतात ना आपण की इतर दिवस आपण घ्यायला गेलो ना, आता त्रिशाची ही जी 3 साईडची बिंदी होती, ही बिंदी मी भरपूर ठिकाणी मागितली, भरपूर लोकांकडनं मागितली ऑड डेजमध्ये, परंतु मला कुठेच अवेलेबल झाली नाही. आणि ती आज म्हणजे मागची नवरात्र संपल्यापासून मी मागत होती.
हळू हळू हळू. बघा,
काय आलं?
हीच बिंदी आपण ही बिंदी आपण ते 50 रुपयाला घेतली, ही बिंदी 100 रुपयाला.
हां. हो. हां हां.
हीच बिंदी आम्ही दुसऱ्या स्टॉलवर 50 रुपयाला घेतो आणि मागे गाड्या उभा कर आणि ही बिंदी तर 100 रुपयाला.
हम्म. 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 हा डिफरन्स आहे.
लूटमार
हां.
बघा, मार्केटमध्ये एवढे लुटमारीचे कामं सुरू असतात. जी बिंदी मी याच्या अगोदर 10
किती लुटमारीचे काम आहेत मग.
मग
मिनिटापूर्वी नविकाला 50 रुपयाला घेतली दुसऱ्या शॉपवरनं, तीच बिंदी तर
ॲक्च्युली बिंदी ना 30 रुपयाला सुद्धा पडली असेल.
डायरेक्ट.
100 रुपयाला आहे. 100 रुपयाशिवाय 1 रुपया कमी नाही आहे. तर मार्केटमध्ये अशा प्रकारे लुटमारीचे कामं होत असतात आणि दुकानदार लोकं आपली लुटमार करत असतात आणि आपण पण त्यांना तेवढा रिस्पॉन्स देत असतो. कुठल्याही प्रकारची बार्गनिंग करायची नाही, काही नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सांगा. आणि थोडीशी बार्गनिंग करत जा, म्हणजे प्रत्येकाला शॉपकीपरला पण कळेल की लोकांना कळत असतं असं म्हणून. नंतर पुण्यातली लोकं म्हणजे खूप जास्त प्रमाणामध्ये माजलेली आहेत. लोकांनी जेवढा भाजीपाला सांगितला, 30 रुपयाची कोथिंबीरची जुडी ही 40ला जरी सांगितली तरी लोकं घेऊन घेतात. आणि जेव्हा आम्ही बार्गनिंग करत असतो तेव्हा लोकं आमच्या तोंडांकडे बघतात, कारण खानदेश हा असा काही, खानदेश म्हणजे जी गोष्ट जितक्याला सांगितली तितक्याला कधी घेतच नाही, नेहमी कमी किंमत करत असतात.